नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, एक महत्वाचा विषय आहे. विषय असा महत्वाचा आहे की आपण जेव्हा पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय ना, तर फिरत असताना जिकडे तिकडे जे जंगल असते, मग सडकीच्या बाजून असो, रोडच्या बाजून असो, की जेवढा काही जंगल आपल्याला असते, तर सध्याच्या परिस्थितीत तो जंगल या तरोटा नावाच्या तणाने व्यापलेला असते. आता हे तरोटा नावाचं जे तण आहे, हे बा, हे पाहू शकता, हे जे तरोटा नावाचं तण आहे, हे तण पूर्ण चारा, हे पूर्ण चारा जे जनावराचा चारा असते, चारा पूर्णपणे दाबून दिलेला आहे सगळीकडे. सध्या सर्वत्र आहे हे. जिकडे तिकडे तुम्ही जाल तिकडे तिकडे या तरोटाच्या मोठ्या मोठ्या झाडांनी पूर्ण आपल्या जनावराचा चारा हा दबलेला असते. त्याच्यामुळे आता जी परिस्थिती आहे, आता सध्या मे महिना आहे, मे महिन्यात एवढा काही पाऊस आलेला आहे की आमच्या चपला सुद्धा चालणे कठीण आहे. आज सकाळी शेतात आलो असता, कालचा खूप पाऊस आहे इकडे. तर आता हा तरोटा निघालेला आहे, म्हणजे याचं जे बीज पडलेलं होतं हे बीज पूर्णतः निघालेलं आहे. हे पहा, हे बीज आता निघालेलं आहे. तर मित्रांनो, पुढे 4 महिन्याची बरसात शिल्लक आहे. जर आता याचं जर नियोजन केलं, जर आपण याले तणनाशक मारून म्हणजे जे जे शेतकरी आहेत, जे जे जनावर पाळणारे शेतकरी आहेत, जनावर पोसणारे शेतकरी आहेत, त्यांचा जो एरिया आहे का जिकडे जिकडे ते जनावर चारतात, आपले चरायला सोडतात, त्या त्या एरियातनी जर आताच याचा बिमोड केला, या तरोट्याचा जर आपण बिमोड आत्ताच केला, आताच जर याच्यावर तणनाशकची फवारणी केली आणि हे जे निघालेलं बीज आहे हे बी बिमोड होईल आणि परत इथं चांगला चारा जनावरांसाठी होऊ शकते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आता हे पहा, हा जो बांध आहे, हा जो बांध आहे ना, या बांधावर आम्ही पहिले खूप गवत राहतं. गवत म्हणजे हे जे शाळा गवत आहे आणि हे गवत खूप उंच उंच वाढायचं, आम्ही भारेच्या भारे वजेच्या वजे घेऊन जायचो. परंतु आता जे हल्ली या बांधावर हे तरोटे निघालेले आहेत, हे जे तरोटा नावाचं हे जे तण निघालेलं आहे ना, हे तण जे आहे तुम्ही हे पाहू शकता, हे जे तण आहे हे तण आता सध्या या बांधावरील सर्वच जनावरांचा चारा जो निघतो, हे जे चारा निघतो या चाऱ्याला व्यापून टाकतं. आणि त्याच्यामुळं आता सध्या मे महिन्यात खूप पाऊस झाल्यामुळे हा तरोटा पूर्ण याचं जे बी पडलेलं होतं जिकडे तिकडे सर्वत्र जे बीज पडते याचं, याच्या जे शेंगा असते मोठं झाड झाल्यावर ज्या शेंगा वाढतात आणि त्याचं बी पडते, त्या बियापासून हे पूर्ण तण निघालेलं आहे तरोट्याचं. आता एकदा निघालं, परंतु आता जर याच्यावर इलाज केला आपण किंवा याच्यावर जर आपण तणनाशक फवारणी केली, मग नुसतं इथं उरते ह्या थोंबा, ह्या थोंबा उरते गवताच्या. मग हे गुरांचा जो चारा आहे आपल्याला आपल्या गुरासाठी निव्वळ इथं चारा राहील कदाचित, असं माझं मत आहे. आत्ताच जर याचा बिमोड केला, याला आत्ताच जर आपण तणनाशकची फवारणी केली आणि हे तरोटा नावाचं जे तणकट आहे, जे जनावराचा चारा महाराष्ट्रभर व्यापलेला दिसतो आपल्याला, तर हे बिमोड होईल. कदाचित पुढच्या 4 महिन्यात भरपूर चारा जनावरांसाठी होऊ शकते, असं माझं मत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझं मत पटलेलं असेल, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश आप्पा आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.